नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे आणि जी जागतिक स्वरूपावर आज प्रचंड प्रमाणात वाढली आहे आणि या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. करिता आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. मित्रांनो, बातमी आहे अत्यंत महत्त्वाची. जगात सर्वात मोठा अणुबॉम्ब कोणत्या देशाकडे आहे? अद्ययावत माहिती जाणून घ्या, सविस्तर माहिती. तर या संदर्भामध्ये आपण संपूर्ण माहिती मित्रांनो जाणून घेणार आहोत आणि म्हणून आजच्या आपल्या प्रमुख बातमीचे हेडिंग आहे, जगातील सर्वात मोठा अणुबॉम्ब कोणत्या देशाकडे आहे? अद्ययावत माहिती जाणून घ्या, सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. जगातील ताज्या घडामोडीकडे मी आज आपणास घेऊन जात आहे. दहशतवाद्यांनी पहलगाम येथे केलेल्या दहशत हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आत्म्यास चिरशांती मिळो. याच संदर्भाने जगातील एक महत्त्वपूर्ण अद्ययावत अपडेट आपल्या माहितीस्तव व्हायरल करत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्याला ती 3:30 वाजता बातमी प्राप्त झाली आहे. ब्रेकिंग न्यूज आहे, पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या संदर्भात आपल्या समोर आली आहे. काय सांगितले आहे या बातमीमध्ये, कोणता प्रश्न उपस्थित केला आहे हे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून हमखास शेवटपर्यंत पहा, कारण हा जगातील सर्वच लोकांसमोर यक्ष प्रश्न ठरत आहे. त्यामुळे जगामध्ये अत्यंत महत्वाची घटना म्हणजे तिसरे महायुद्धही सुद्धा घडण्याची शक्यता होऊ शकते. म्हणून या ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून महत्वाची माहिती आपण पाहणार आहोत. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्वाच्या बातमीचे मी स्पष्टीकरण करत आहे. मॉस्को पहलगाम हल्ल्यामध्ये भारत आणि पाकिस्तान मधील सीमेवरील तणाव शिगेला पोहोचला आहे. दोन्ही देशात अण्वस्त्राच्या साठ्याबद्दल, अणु हल्ल्यांच्या क्षमतेबद्दल देखील चर्चा चालू आहे. पण तुम्हाला माहित आहे की माहित आहे का जगातील सर्वात मोठा अणुबॉम्ब कोणत्या देशाकडे आहे आणि तो किती नुकसान करू शकतो? असा अणुबॉम्ब रशियाकडे असून त्याचे नाव झार बोंबा असे आहे. हा अणुबॉम्ब तब्बल 50 मेगाटन वजनाचा आहे. भारताकडे अग्नी आहे, शौर्य आहे, प्रलय आहे, ब्रह्मोसारखे शक्तिशाली क्षेपणास्त्रे मालिका आहेत जी अणुबॉम्ब हल्ला करू शकतात. भारताकडे समुद्र, जमीन आणि आकाशातून अणुबॉम्ब हल्ला करण्याची ताकद आहे. भारतासोबत अमेरिका, रशिया, चीन हेच केवळ न्यूक्लिअर टायर्ड देश आहेत. अमेरिकेने ऑगस्ट 1945 मध्ये जपानमधील हिरोशिमा आणि नागासाकी या शहरावर अणुबॉम्ब हल्ला केला आणि या हल्ल्यात जवळपास 2 लाख लोक मरण पावले आणि या अणुबॉम्ब चे नाव होते little boy and fat man. जगात 9 देश असे आहेत की ज्यांच्याकडे अणुबॉम्ब अण्वस्त्रे आहेत. अमेरिका 1960च्या दशकात 5 मेगाटन क्षमतेचा मिनी अणुबॉम्ब हायड्रोजन बॉम्ब तयार केला होता. या मिनी व्हर्जन अमेरिकेचे आंतरखंडीय क्षेपणास्त्रासाठी ICBM तयार करण्यात आले. याचा वापर वॉरहेड म्हणून केला आणि त्यामुळे चीनवर देखील मारा करता येऊ शकतो. रशियातील अणुबॉम्ब जवळ 50 वर्ष जुना असून ताकद 6 मेगाटन आहे. अद्ययावत बी व्हर्जन तयार झाले आहे. रशियाने पहिली अणुबॉम्ब चाचणी ऑगस्ट 1953 मध्ये याच बॉम्बची केली होती. हा स्फोट जमिनीवर नव्हे तर वायुमंडळात करण्यात आला होता. तर अमेरिकेने लष्कराच्या 7 मेगाटन क्षमतेचा अणुबॉम्ब आहे. हा अणुबॉम्ब 60,000 फूट उंचीवर सुपरसोनिक वेगाने लॉन्च करता येतो. रडार शोधणे अत्यंत कठीण असते. रशियाकडे सोव्हिएत काळात 8 मेगाटनचा अणुबॉम्ब होता. तो प्रचंड मजबूत आणि बंकर सुद्धा होता आणि यात सारा बॉम्बचा मिनी व्हर्जन तयार करण्यात आला आहे. शीतयुद्धाच्या काळात अमेरिकेने 340 पेक्षा अधिक असे बॉम्ब तयार केले आहेत. हा बॉम्ब 12 फूट लांब असून त्याचे वजन 4000 किलोहून अधिक आहे आणि नवीन संस्करण B-83 हा जगातील सर्वात शक्तिशाली बॉम्ब मानला जातो. अमेरिकेकडे thermonuclear gravity bomb TX-20 Queen देखील आहे. ही अत्यंत शक्तिशाली अण्वस्त्र आहेत, म्हणजे अण्वस्त्र आहेत. याची ताकद 15 मेगाटन आहे आणि 1950 मध्ये तयार करण्यात आला आहे. मार्च 1954 मध्ये मार्शल आयर्लंड करण्यात आलेल्या अणुस्फोटात याचा वापर झाला होता. अमेरिकेकडे 25 मेगाटन क्षमतेचा दुसऱ्या क्रमांकाचा शक्तिशाली बॉम्ब आहे. या बॉम्बचे अनेक व्हर्जन अमेरिकेने तयार केले आहेत. 65 वर्षात अमेरिकेने याचे अनेक प्रकार तयार केले आहेत. जगातील सर्वात मोठा अणुबॉम्ब झार बोंबा झार बोंबा रशियाकडे आहे. हा अणुबॉम्ब 50 मेगाटन क्षमतेचा, इतक्या वजनाचा आणि तीव्रतेचा अणुबॉम्ब फुटला तर एका शहराचा पूर्णपणे एका क्षणात नाश होऊ शकतो. शीतयुद्धाच्या काळात सोव्हिएत रशियाने 100 मेगाटन क्षमतेचा बॉम्ब तयार केला, पण त्याचा स्फोट पृथ्वीवर धोका निर्माण करू शकतो हे लक्षात घेता त्याची ताकद 50 मेगाटन पर्यंत कमी करण्यात आली. झार बोंबामध्ये 50 मेगाटन TNT ची ताकद आहे. 30 ऑक्टोबर 1961 रोजी याचा एक अणुस्फोट करण्यात आला आणि तो जगाच्या इतिहासातील सर्वात मोठा अणुस्फोट होता. अमेरिकेने हिरोशिमा शहरावर टाकलेला अणुबॉम्ब हा केवळ 15 किलो टनचा होता. आणि अशा प्रकारच्या अत्यंत महत्त्वाच्या भारत आणि पाकिस्तान यांच्या सीमेवर सैनिकांमध्ये वाद हा शिगेला पोहोचला असून युद्ध कधी सुरुवात होईल, शीतयुद्ध होईल की महायुद्ध होईल की कोणतेही सांगू शकत नाही. करिता आपण सर्वांनी पुन्हा एकदा या पहलगाम येथील भ्याड हल्ल्याला चिरशांती आत्म्याला मिळो करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.